1862 लाल. 1900 सुपर 60 सुपर. 1900 लाल. 1875 लाल. 1862 लाल. 1911 लाल.
तुम्ही म्हणते बा
काय गेलं गोल्टा?
1200.
1200 गोल्टा. 1870 लाल. 1872 लाल. 1731 ॲव्हरेज लाल. काय घ्यायला?
चला पावत्या घ्या.
1891 सुपर मीडियम लाल. ॲव्हरेज गोल्टी 960. लाल कलर गोल्टी 1111. 1001 गोल्टी 1071. 1871. एक्सपोर्ट क्वालिटी लाल 1952. 1952. 1912 लाल. एक्सपोर्ट क्वालिटी लाल 2000 रुपये.
काय भाव झाला?
1991 एक्सपोर्ट क्वालिटी लाल.
2060, 2060 झाला. 2060 नाही रे, 1970 60.
1995.
काय मारल्या? हा, किती झालं?